मी मनीषा तुम्हा सर्व मैत्रिणींचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊज आहे हा कटिंग केलेला बघू शकता इथे. हे पहा, अशा पद्धतीचं मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि समोरासमोर हे पहा बघू शकता, हे अशा पद्धतीचे मी ह्याचे टक्स मार्किंगसुद्धा समान मार्किंग असं करून घेतलेलं आहे. बघू शकता इथे फोर टक्सचे ब्लाऊजचे कटिंग आणि शिलाईचे सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीचं हे मार्किंग समान कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. आता ह्याची शिलाई मी सांगणार आहे. जर बऱ्याच वेळा काय होतं, आपण टक्स देतो पण तो व्यवस्थित आपला शिलाईमध्ये सापडला जात नाही. त्यासाठी मी तुम्हाला महत्त्वाची एकदम सोपी पद्धत सांगणार आहे, तो जेणेकरून पूर्ण टक्स हा आपला शिलाईमध्ये सापडला जाईल. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. हे पहा, सर्वात आधी काय करायचं, हे पहा, हे असं असतं, आपण कटिंग करतो, अशा पद्धतीने कटिंग करतो. हे पहा, असं समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जेणेकरून इथे उलटसुलट होणार नाही, नवीनच्या हे पटकन लक्षात येत नाही. नंतर मग काय करायचं, हे पहा, अशा पद्धतीने समोरासमोर हे भाग कटिंग केलेले आहेत, हे सुद्धा उलटसुलट इथे चेक करत जा, उलटसुलट इथे चेक करून घ्यायचं आहे आणि नंतर मग ते ठेवून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही काय करायचं आहे, सोपी पद्धत सांगते तुम्हाला. सर्वात आधी हा ब्लाऊज पीस आहे का अशा पद्धतीने ठेवून घ्या. हे पहा, ही डिझाईनसुद्धा असू शकते तुमची, असं उलटसुलट तुम्ही चेक करा. हे पहा, अशा पद्धतीने ठेवा. ही सुद्धा डिझाईन आहे, बघू शकता. हे पहा, अशा पद्धतीने ठेवलेलं आहे मी समोरासमोर इथे आणि त्याच्यावरती आपला अस्तरचा कपडा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने समोरासमोर, जेणेकरून इथं आपलं उलटसुलटसुद्धा होणार नाही. हे पहा, सर्वात आधी काय करायचं, हे गळा आहे इथला शोल्डर, सर्वात आधी हे दोन्हीसुद्धा आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. नंतर मी तुम्हाला खूप सोपी पद्धत सांगणार आहे. हे पहा, बघू शकता अशा पद्धतीने मी हे पूर्ण दोन्हीसुद्धा शिलाई करून घेतलेला आहे. आता हा शिल्लक राहिलेला कपडा इथे आपल्याला कट करून टाकायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं मग अस्तर कट होणार नाही, याची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे मी कट करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व कट करून घेतलेलं आहे. पहा, बघू शकता.
हे पहा, दोन्हीसुद्धा साईडचा शिल्लक राहिलेला कपडा इथे मी सर्व कट करून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने समोरासमोर मार्किंग आहे बघा टक्सचं. आपण फोर टक्स शिलाई करताना खूप हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, पाठीचा जरी आपण टक्स दिला तो कपडा सिल्की असतो कधी कधी बऱ्याच वेळा, किंवा मऊ असला तरी काय होतं, तो शिलाईमध्ये तो सापडत नाही. त्यासाठी मी महत्त्वाची तुम्हाला इथे टिप्स सांगणार आहे, तो कशा पद्धतीने आपल्याला शिलाई करायचा आहे. हे पहा, इथे हे आपण मार्किंग केलेलं आहे पूर्ण. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हा पूर्ण आपल्याला आहे असाच हा घ्यायचा आहे, म्हणजे मोठा घ्यायचा आहे, आहे असंच. हे बाकीचे फक्त थोडं थोडं शिवणकामामध्ये हे पकडायचं आहे. हे पहा, इथे सुद्धा थोडंसं आपल्याला हे अर्धा इंच, म्हणजे दोन्ही इकडचं आणि इकडचं पकडून हे अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इकडचं सुद्धा, हे पहा अशा पद्धतीने, आणि इकडच्या ह्या बाजूचं सुद्धा हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता ह्या बाजूला केलं आपण त्याच पद्धतीने ह्या सुद्धा बाजूला आपल्याला तशाच पद्धतीने हे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा, इकडे सुद्धा थोडं थोडं पकडायचं आहे, शिलाईमध्ये जास्त पकडायचं नाही, इकडचे थोडं थोडंच पकडायचं आहे आपल्याला शिलाईमध्ये. अर्धा इंचापेक्षा कमी पकडलं तरी सुद्धा चालेल. हे तीनही टक, हा एक, हा एक आणि हा एक, अर्धा इंचापेक्षा कमी पकडलं थोडंसं तरी चालेल. फक्त हा टक्स आपल्याला मोठा पकडायचा आहे. फोर टकचे बरेच व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघितले नसतील तर बघून घ्या, म्हणजे तुम्हाला जेणेकरून ते समजायला सुद्धा सोपं जाईल. हे काय करायचं, हे मार्किंग आपलं झालेलं आहे. इथून सुरुवात करायची आहे शिलाई करायला. हे इथून हे टोक इथपर्यंत घ्यायचं आहे, परत एकदा ह्याच्यावरती शिलाई करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हा टक्स शिलाई करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा मी शिलाई करून घेतलेला आहे, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने. आता हे बाकीचे सुद्धा हे पहा अशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला हे शिलाई करून घ्यायचे आहे. इथे सुद्धा काय करायचं, हा टक्स आपण ते मार्किंग केलेला आहे, हे साईडचे हे मार्किंग आहे त्याच्यावरती सर्वात आधी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने हे मी शिलाई करून घेतलेलं आहे. इथे साईडला मी थोडं थोडंच इथे पकडलेलं आहे, इथे बघू शकता. आणि हा फक्त मी इथे मोठा अशा पद्धतीने हा शिलाई केलेला आहे. अर्धा इंचापेक्षा कमी पकडलं तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने हे मी पकडलेलं आहे. आणि हा फक्त इथला अर्धा इंच पकडला तरी चालेल. हा एवढा मोठा पकडायचा आहे आणि हा अर्धा इंच पकडला, हे थोडं थोडं शिलाईमध्ये पकडलं तरी सुद्धा चालेल. ह्याला सुद्धा त्याच पद्धतीने हा आपण कसा केला तयार शिलाई करून, त्याच पद्धतीने हा सुद्धा आपल्याला शिलाई करून त्याच पद्धतीने आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. इथे अर्धा इंच थोडंसं पकडायचं आहे, इथे अर्धा इंचापेक्षा कमी, ह्या पण अर्धा इंचापेक्षा कमी, आणि इथे सुद्धा हे आहे असंच हे मार्किंग आहे, त्याच्यावरती सर्वात आधी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
पहा बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने हे पूर्ण शिलाई करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने हा शिलाई करून घेतलेला आहे आणि इथला पण हे पहा हा थोडासा मोठा पकडलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने हे दोन्हीसुद्धा शिलाई करून घेतलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने हे दोन्हीसुद्धा शिलाई करून झालेला आहे. हे पहा गुड्या पडू देऊ नका फक्त. हे पहा अशा पद्धतीने हे पूर्ण प्लेन घेतलेलं आहे मी शिलाई करून. चुरगळलेला असेल कपडा ब्लाऊजचा तर सर्वात आधी इस्त्री करून घेत जा तुम्ही, मी नेहमी सांगत असते. हे पहा अशा पद्धतीने आता काय करायचं आहे आपल्याला, हे पहा हे पूर्ण शिलाई आपण करून घेतली पूर्ण बाजूला. आता इथे हा मध्य आहे बघा, हे पहा इथे मध्य मार्किंग आहे, असा कट मारून ठेवा. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं, हे पहा हा मध्य पकडायचा आहे <clears throat> आणि ही आपण शिलाई मारलेली आणि ही ह्याच्यावरती अशा पद्धतीने पकडून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता, हे पहा हा मध्य बरोबर हे पकडायचं आहे अशा पद्धतीने, बरोबर हा मध्य आला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने. आणि हे वरचं टोक आपलं, हे पहा हे वरचं टोक आपलं. हे पहा आता इथून काय करायचं, हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि पूर्ण इथपर्यंत शिलाई परत एकदा डबल आपल्याला शिलाई त्याच्यावरतीच मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे आपण. हे पहा अशा पद्धतीने हा म्हणजे आणि कोण हा टक्स दिल्याच्यानंतर हा भागसुद्धा बघू शकता इथे एकदम खोलगट तयार होऊन जातो. हे पहा अशा पद्धतीने आणि कपडासुद्धा पूर्ण सापडला जातो. त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं, हे पहा असं पकडा ह्याच्यावरती बरोबर मध्य, हे पहा अशा पद्धतीने हा मध्यचं मार्किंग आहे बघू शकता, इथे सुद्धा आहे मी केलेलं. हे पहा ते कसं करायचं आहे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत असते. फोर टक्स ब्लाऊजचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत बघा. आता इथे बघा, हे पहा हे असं पकडा अशा पद्धतीने आणि पूर्ण ही शिलाई मारायची आहे आणि परत त्याच्यावरती अजून एकदा शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ते पूर्ण कपडा आपला पॅक होऊन जाईल. हा सुद्धा टक्स आपण शिलाई करून घेतला बघू शकता, इथून घेतला आपण आणि अशा पद्धतीने परत एकदा माघारी त्याच्यावरती शिलाई घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून तो दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसेल आणि पूर्ण कपडासुद्धा आता इथे आपला सापडलेला आहे आणि निघणारसुद्धा नाही. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण ते पॅक होऊन जातं. आता इकडे सुद्धा बाजूचे हे पहा हा आपण मारलेला इथे शिलाई दिलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने हा मध्य आहे बघा, इथे मार्किंग केलेला. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे त्याच्यावरती. हे पहा सिल्की कपडा असेल तर तुम्ही नक्कीच हे करून बघा, कारण की बऱ्याच वेळा काय होतं आपण पाठीसुद्धा टक्स देतो, पाठीलासुद्धा आपला टक्स देतो, पटकन कपडा त्याच्यामध्ये शिलाईमध्ये सापडत नाही. त्यासाठी मी सांगते तुम्हाला असं आधी सर्वात आधी मार्किंग करा टक्स तुमचा किती घ्यायचा आहे तो, आणि नंतर अशी साधी 5 नंबरची शिलाई मारली तरीसुद्धा चालेल. आणि नंतर असा मध्य पकडून हे पहा अशा पद्धतीने, आणि नंतर त्याच्यावरती शिलाई परत एकदा माघारी घ्या, जेणेकरून ते पूर्ण आपला पॅक होऊन जाईल. आता तशाच पद्धतीने ही मारले ना आपण शिलाई, त्याच पद्धतीने ही सुद्धा शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे.
हे पहा, ही सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे, बघू शकता. हे पहा, पूर्ण कपडासुद्धा इथे सापडतो शिलाईमध्ये. अशा पद्धतीने नक्की तुम्ही शिलाई मारून बघा, म्हणजे तुमचा टक्ससुद्धा तिथे व्यवस्थित येईल आणि तुमचा कपडासुद्धा पूर्ण तिथे सापडला जाईल. आता इथला एक टक्स राहिलेला आहे, हे पहा अशा पद्धतीने तो सुद्धा पकडायचा आहे बरोबर व्यवस्थित अशा पद्धतीने. पूर्ण हे टक्स आपले शिलाई करून झालेलं आहे अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता, हे पहा एकदम खोलगट भाग तयार झालेला आहे, हे पहा अशा पद्धतीने. आणि आता हा खोलगट भाग तयार झालेला आहे, त्याच्यामुळे ही फोर टक्स ब्लाऊज आपला कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने बसतो त्याच पद्धतीने हा सुद्धा ब्लाऊज आपल्याला बसायला बसतो. पर बऱ्याच व्हिडिओ टाकलेले आहेत बघा, वन टक्सचा सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. किती उंची अनुसार किती आपल्याला वरून टक्स आपल्याला किती घ्यायचा आहे आणि साईज अनुसार इथला मधला टक्स आपण किती घ्यायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला खूप सोप्या भाषेत तिथं संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर ज्यांनी व्हिडिओ तो पाहिलेला नाही त्यांनी बघायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे, म्हणजे ते तुम्हाला समजायलासुद्धा सोपं जाईल. आता ह्या भागाचे आपण कशा पद्धतीने टक्स मारलेले आहेत त्याच पद्धतीने ह्यासुद्धा बाजूचे हे मारलेले आहेत ना आपण शिलाई, त्याच्यावरतीच ह्या पद्धतीनेच आपण ह्याच्यावरती सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा बघू शकता, हे सुद्धा मी टक्स व्यवस्थित मारलेले आहेत. हे पहा अशा पद्धतीने एकदम खोलगट सुद्धा इथे बघू शकता. हे पहा भाग तयार होतो. इथला मधला टक्स व्यवस्थित दिला ना, तो कसा द्यायचा आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. फोर टक्स कशा साईज अनुसार तो आपल्याला किती द्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने इथे दिलेला आहे. पूर्ण आपली ही शिलाई झालेली आहे, बघू शकता इथे तुम्हाला, जेणेकरून कपडासुद्धा तुमचा मध्ये सापडला पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला खूप सोपी इथे पद्धत सांगितलेली आहे. कधी कधी बऱ्याच वेळा काय होतं, आपला कपडा टक्समध्ये सापडत नाही, तो पटकन असा निसटून जातो. सिल्की कपडा असेल तर पटकन निसटतो, ते सापडला जात. पाठीचा जरी तुमचा सिल्की ब्लाऊज असला, अशा पद्धतीने जर तुम्हाला टक्स द्यायचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने द्या, म्हणजे तो दिसायलासुद्धा खूप व्यवस्थित दिसतो. इथे दोन्हीसुद्धा बाजू आपल्या व्यवस्थित शिलाई करून झालेल्या आहेत, टक्ससुद्धा व्यवस्थित आपले देऊन झालेले आहेत आणि शिलाईमध्ये सुद्धा हे आपलं व्यवस्थित पकडलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.